प्रसंगी इथं संपन्न होतोय. मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करते, धनगर समाजाच्या वतीनं कोठक घोंगडा काठी आणि फेटा भंडारा आपण स्वीकारावा आणि यासाठी मी विनंती करते महादेवरावजी पोकळे आणि सन्मान्य तुकारामजी शिंदे, याचबरोबर जिल्हा उपाध्यक्ष धनगर समाजाचे नेते साताराचे भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्मान्य संदीपजी चोरमले यांनी उपस्थित राहत त्यांचा सन्मान, त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. धनगर समाजाचं प्रतीक काठी, घोंगडा आणि फेटा आणि भंडारा देऊन नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान होतोय. बोला येळकोट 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 येळकोट, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. आणि यानंतर जैन समाजाच्या वतीनं जिल्हा उपसंयोजक व्यापारी आघाडी फलटण विधानसभा फडणवीस साहेब यांचा श्रीफळ, शाल आणि मोत्याची माळ देऊन आणि भगवान महावीरांची अहिंसेची प्रतीक जगा आणि जगू द्या या संदेशाचं प्रतिकात्मक असं चिन्ह देऊन सन्मान्य नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा यथोचित सन्मान इथं संपन्न होतोय. खरं तर कार्य ज्यांचं निस्वार्थी आणि पाक आहे, पाणी नव्हे ते धगधगती आग आहे, अन्यायाविरुद्ध त्यांच्या मनात राग आहे आणि म्हणूनच विरोधकांना ज्यांचा धाक आहे. अनेक नेते आले आणि गेले या महाराष्ट्रात, पण सन्मान्य नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब हेच या महाराष्ट्राच्या विकासाचा खरा ढाण्या वाघ आहे आणि अशा ढाण्या वाघासाठी जोरदार टाळ्या देऊयात. नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात. आणि यानंतर माढा लोकसभेचे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार, ज्यांना भावी खासदार म्हणून आपण बघतोय, असे सन्मान्य रणजितसिंहजी नाईक निंबाळकर यांनाही धनगर समाजाच्या वतीनं मानाचं घोंगडं, काठी, भंडारा आणि फेटा देऊन धनगर समाज बांधव इथं सन्मान करतायत. खऱ्या अर्थानं दिल्लीला पुन्हा एकदा आपला माणूस जावा, ज्यांनी खरं तर माणसं जोडता जोडता माणसांची मनं मिळवली आणि माणसांची मनं पेटवण्यापेक्षा सर्वसामान्यांच्या चुली पेटल्या पाहिजे यासाठी आपलं योगदान दिलं, असे आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्मान्य रणजितसिंहजी नाईक निंबाळकर साहेब भावी खासदार पुन्हा एकदा आपल्याला दिल्लीला आपल्या लाडक्या नेत्याला पाठवायचंय. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूयात आणि त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहूयात, त्यांच्या मनगटात बळ देऊयात.
फलटण तालुका आणि फलटण शहराच्या वतीनं फडणवीस साहेब आपला सन्मान होत असताना आपला सर्वांचा भूमिपुत्र, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार, ज्या माणसानं निरा देवधरचं पाणी दिलं, ज्या माणसानं निरा देवधर सोबत माढ्याच्या सिंचनाच्या प्रकल्पाला गती दिली, असे आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार आणि आपल्या सर्वांचा भूमिपुत्र आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा सन्मान्य शिवरूप राजे यांना माझी विनंती आहे, आपण दोनच मिनिटं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. मी शिवरूप राजेंना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती, स्टेज थोडंसं मोकळं करायचंय. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्यांना विनंती, स्टेज थोडंसं मोकळं करा. चला चला, गर्दी कमी करा.
आजच्या सभेच्या मी प्रथम सर्वांचं स्वागत करतो. एवढ्या उन्हात आणि या टेम्परेचरमध्ये आपण सर्वांनी प्रचंड संख्येने आपले देवेंद्र साहेबांची सभा ऐकायला आलाय म्हणून आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या सभेचे व्यासपीठवर आपले डेप्युटी सी एम देवेंद्र साहेब, खासदार रणजितदादा, महादेवराव जानकर व सर्वच व्यासपीठ, वेळ कमी असल्यामुळे मी कोणाचं नाव घेत नाही, आणि आपण जमलेले सर्व जनता. मित्रांनो, आमची भूमिका इथं आज आम्ही स्पष्ट करायला आलोय. आम्ही अजितदादा राष्ट्रवादी गट म्हणून या युतीला पाठिंबा दिलाय. आणि जेव्हा इलेक्शन सुरू झाल्यानंतर साहेब भावना एका बाजूला होती आणि फलटण तालुक्यात भावनाची सगळ्यांच्या पुढे ताकद होती, पण आम्ही ठरवलं की आमच्या नेत्यांनी जेव्हा आम्हाला सांगितले की आपल्याला युती धर्म पाळायचा आहे, त्या दिवशीपासून आमच्या बरोबर आलेले बाळासाहेब सोसकर, आपले धुमाळ साहेब आणि सर्वच सर्वांनी निर्णय घेऊन भाजपाचं काम सुरू केले. साहेब, फलटणची जनता स्वाभिमानी जनता आहे आणि आपण जे विकास दिला या जनतेला, या फलटण तालुक्यात येत्या सहा महिन्यात दोनशे तीनशे कोटीच्या काम मग आपल्या माध्यमातून असू दे का अजितदादांच्या माध्यमातून असू दे, हे दोन्ही नेते आपल्या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आम्ही असल्यामुळं आज फलटणची जनता समाधानी आहे. आणि जे कामं बरेच वर्ष रखडलेले होते, प्रामुख्याने रेल्वेचं काम जे गेल्या पंचवीस वर्षापासून सुरू झालं ते आज आज झालं. आम्ही मान्य करतो की मुंडे साहेबांच्या काळात आणि मनोहर जोशी साहेबांच्या सरांच्या काळात पाणी अडवलं गेलं, पण आपल्या प्रयत्न आणि आपल्या सर्वांच्या खासदारांच्या सहकार्यांना की आज पाणी फलटण तालुक्यातला पोच झालं. हे फार मोठं गाव आहे साहेब. मी पूर्व भागातनं छत्तीस गावातनं मी प्रतिनिधी करतो आणि छत्तीस गावं म्हटले आमचे बागायत गावं आहेत. आमचं मा बागायत गावं म्हटलं तरी आमचं कॅनेलचं पाणी आणि ऊसाचं दर हेच आमचं प्रामुख्याने असते. आणि त्याच्याकरता साहेब की आम्ही एकच विनंती करतो की आमचं कॅनेलचं पाण्याचं आपण जरूर जरासं लक्ष द्यावं.
आज आपण जेव्हा सात तारखेला मतदान करणार आहे, आपण रणजित दादाकर बघून किंवा कुणाकर बघून मतदान करणार नाही. आज हिंदुस्थान तिसरी महाशक्ती व्हायला चालली आहे आणि त्याच्याकरता आपण मोदी साहेबांना मतदान करणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आपण सात तारखेला कमळाच्या चिन्हावर पुढं बटन दाबायचं. आपण जेव्हा सात तारखेला मतदानला जाणार आहे तेव्हा तुम्हाला मोदी साहेबांचा चेहरा पाहिजे पुढं आणि मगच आपण त्या कमलाच्या चिन्हावर शक्ती. जास्त वेळ घेत नाही, टाइम कमी आहे. परंतु साहेब, मी शिवरूपराजे नेहमी संघर्षात ह्यांच्या आमच्या फलटणकरांबरोबर राहिलो आहे. मग ते ऊसाचा संघर्ष असू, समाजा न्यायाचा संघर्ष असू वा कदापित कसले संघर्ष असो, आम्ही आमच्या फलटणकरांबरोबर आहेत आणि हे फलटणकर साक्षीला आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर कायम राहणार. आपल्याला साहेब आमच्या राष्ट्रवादीच्या वतीनं आपल्याला शब्द देतो की आम्ही आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून येत्या सात तारखेला मतदान करणार आणि जेवढं आमच्यानं शक्य होईल तेवढं आम्ही उघडपणे आपल्याला मतदान करणार, एवढं आम्ही आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आणि यानंतर आपणा सर्वांशी बोलतात आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार, आपल्या सर्वांचा लाडका नेता आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा बोलतायत. एकदा हात वरती फलटण तालुक्याची टाळी, जोरदार टाळी रणजित दादा आपल्या लाडक्या खासदार साहेबांसाठी.
सव्वा पाच वाजलेले आहेत, मोजून पस्तीस मिनिटामध्ये पुढची सभा संपवायची आहे. आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असणारे या दुष्काळी भागाचे खऱ्या अर्थाने देव म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय माजी मंत्री विद्यमान आमदार जानकर साहेब, या ठिकाणी मी सर्वांची व्यासपीठावरची माफी मागतो. दौलत नाना आणि बाकी सगळ्यांची व्यासपीठावरची सगळ्या नेते मंडळींची माफी मागतो. आणि मी का माझ्याकडे वेळ खूप थोडा आहे, आदरणीय महादेव जानकर साहेबांना आणि साहेबांना बोलायचं आहे. साहेब, पाच वर्षापूर्वीचा असाच दिवस, फक्त ठिकाण दुसरीकडे होतं आणि हीच वेळ अशा <clears throat> शेवटची सभा आपण आम्हा सर्वांना जे शब्द दिले होते या तालुक्याच्या हिताच्यासाठी आपण निर्णय घेतले होते आणि आपल्यावर विश्वास ठेवून फलटण तालुक्यामध्ये सर्व सत्तास्थानं एका बाजूला असताना तालुक्याने मला स्वीकारलं, तालुक्याने मला मताधिक्य दिलं आणि आज पाच वर्षाच्या वचनपूर्तीनंतर आपण आपल्या मार्फत जी वचनं या तालुक्यामध्ये मिळाली, वचनं होतं आपलं नीरा देवघरचं काम चालू करू, बारामतीला वळ गेलेलं पाणी वळवू आणि या ठिकाणी रेल्वेचं काम करू. दोनच प्रमुख गोष्टीसाठी मागच्या पाच वर्षामधला या तालुक्याच्या अपेक्षा होत्या. पण साहेब आपण दिलं काय? आपण आम्हाला रेल्वे दिली, आपण आम्हाला पालखी महामार्ग दिला, आपण आम्हाला शहरातला रस्ता दिला, आम्हाला फलटण आदर्की मार्ग दिला तीनशे कोटी रुपयाचा, वारुगडचा रस्ता तीनशे कोटी रुपयाचा दिला, पन्नास हजार कोटी रुपयाचा ग्रीन कॉरिडॉरचा मार्ग या, या, या तालुक्यामधनं जातोय, एम I D C नवीन दिली, कोर्ट दिलं, आर टी ऑफिस आम्हाला मिळालं. या तालुक्यामध्ये नीरा देवघरवरून भारतातला पहिला जोड कालवा तुम्ही आम्हाला दिला साहेब, आणि त्याचं काम आता संपत आलेलं आहे. पुढच्या महिनाभरामध्ये सत्तावन्न गावं या तालुक्यामधली ज्यांना आता चार महिचा फक्त निरा दोन बलकडी होती, ते आता आठ आठ महिवर आपल्या आपल्या कृपेमुळे जाणार आहे. पण आम्ही मागितलं होतं फार थोडं, पण आमची फलटण पुणे रेल्वे चालू व्हावी, फलटण पुणे चालू झाली आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते मागच्या आचारसंहिता संप चालू व्हायच्या आधी फलटण बारामती रेल्वे पण या ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालं. आम्ही देव मागतो एक डोळा आणि आम्हाला दोन डोळे मिळतात, त्या पद्धतीने तालुक्याने आपल्यावर विश्वास ठेवला आणि आपला आपण जे शब्द दिले त्या शब्दाची खरोखर वचन कागदावर नाही तर खरोखर वचनपूर्ती झाली. नीरा देवघरचं काम आता फलटण तालुक्यामध्ये वीस किलोमीटर पर्यंत आलेलं आहे साहेब. दोन बलगुडीचं काम संपलंय, कोर्ट प्रत्यक्षात चालू झालं, आर टी ऑफिस प्रत्यक्षात चालू झालं, एम I D सीचं हस्तांतर झालं. या तालुक्याला अपेक्षा नव्हती एवढी विकास कामं. या शहरामधला एकही रस्ता राहिला नाही. ज्या शहरामध्ये आपण बसलोय ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी, या सासूरवाडीमधला माझा एकही रस्ता खराब राहिला नाही. सर्व सर्वच्या सर्व रस्ते राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण पूर्ण केले. मी खऱ्या अर्थाने आपल्याला आज मला मानावे तेवढे धन्यवाद आहेत. आणि व आपण नेहमी बोलतो की हे करू ते करू, झालं नाही, अमकं झालं नाही, तमकं झालं नाही, या कारणामुळे झालं नाही. अडीच वर्षामध्ये आपलं सरकार नसताना राहिलेल्या अडीच वर्षामध्ये वेगाने आपण काय बोललो आणि आपल्याला काय करायला पाहिजे आणि आपण दिलेले शब्द आपण पाळतोय का याची उत्तम जाणीव आपल्याकडे असल्यामुळं मी ज्या ज्या वेळेस रात्री अपरात्री आपल्याला त्रास दिला, बारा वाजता त्रास दिला, दहा वाजता त्रास दिला आणि अत्यंत वेगाने हा बॅकलॉग भरून काढून प्रत्यक्ष काम कामं चालू झाली. त्याचं निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला या लोकसभा मतदानाला भारतीय जनता पार्टीला आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही तालुक्यातली जनता आमची आपल्या शब्द आपण पाळलेले शब्द पूर्ण झाल्यामुळं निश्चितपणे आमची जनता कृतज्ञ नाही.
आणि ही आमच्या आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करताना मला माहिती आहे की या तालुक्यातली जनता दहा पंधरा टक्के सुद्धा मतदान इतर इतर पक्षाच्या लोकांना करणार नाही. विकासाचा उत्तम वेग, उत्तम उदाहरण हे वा-, वेगाने वाढणारं फलटण हे आपल्याला साहेब येणाऱ्या काळामध्ये दिसेल. मी कालच व्यापारी मित्रांच्या इथं बसलो होतो, त्यांना मी सांगितलं की फलटणचा फलटणमधून बाणगंगा नदी वाहते, त्याच्यामध्ये सगळी गटारं सोडण्यात आलेली आहेत. आमचं आता भविष्यातलं उद्दिष्ट असं आहे की ते गटारं थांबवायची आणि नीरा देवघरमधून आपल्याला चार टी एम सी पाणी जे मिळाले ते अतिरिक्त पाणी बाणगंगा धरणामध्ये घेऊन बाणगंगा धरणातून ही फलटणची बाणगंगा वाहती करायची. मी साहेब लंडनला जाऊन आलो, थेम्स पाहिली, गुजरातची तापी पाहिली. जगामधल्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये असे जवळपास साठ पन्नास साठ देशामध्ये माझ्या वेगवेगळ्या कामानिमित्त माझ्या विजिट झाल्या. पण शहराची एखादा प्लॅन सिटी असतो, कसं आपल्या भारतामध्ये चंदीगड आहे, मलेशियामध्ये पुत्रजय आहे, फ्लोरेन्स आहे, या सर्व शहराची रचना बघितल्यानंतर आम या शहराची सुद्धा रचना साहेब भौगोलिक पद्धतीने केली. पाण्या गटराचं पाणी कुठं गेलं पाहिजे, पाण्या लोकांना आरोग्याला मिळणारं शहराला पाणी कसं मिळालं पाहिजे, कुठं अग्निशामक दल पाहिजे, पोलीस स्टेशनचा कंट्रोल कसा पाहिजे, सीसीटीव्हीचा कंट्रोल कसा पाहिजे, तुमचा पर्जन्यमान असल्यानंतर काय होतं, उत्तरायण आल्यानंतर झाडं कुठं लावली पाहिजे, दक्षिणायन असल्यानंतर त्याचे फायदे कसे होणार आहे, दुर्गंधीचा वास फिल्टर स्टेशन कुठं केली पाहिजे, दुर्गंधीचा वास शहरामध्ये नाही आला पाहिजे, एस टी पी कुठं असला पाहिजे, ई टी पी कुठं असला पाहिजे, फिल्ट्रेशन प्लांट कसे असले पाहिजेत, भौगोलिक गटाराची रचना कशी असली पाहिजे, इतंभूत या शहराचा या तालुक्याचा नकाशा कंट्रोल पद्धतीने येणारा पावसाचा थेंब कुठं अडवला पाहिजे आणि त्याचा वापर कसा केला पाहिजे, या संपूर्ण शहराचा मॉडेल प्लांट साहेब आपण तयार करून घेतलेला आहे. माझी इच्छा आहे की फलटणला आम्हाला कुणाला शंभर शेजारचं शहर बघायला जायची गरज नाही, पण या महाराष्ट्रातलं सर्वात सुंदर शहर या फलटणमध्ये आपण आता ॲक्वेरियम मंजूर केले, तारांगण मंजूर केले. लहान मुलांना आई वडिलांना बाबा आजी आजोबांना घेऊन जायला तालुक्यातल्या लोकांना जागा नाही, या शहरामध्ये येऊन त्यांना आजी आजोबांना देण्यास दाखवण्यासाठी तारांगण मंजूर केले, सिटी हॉस्पिटल मंजूर केलंय, महिलांसाठी जिम मंजूर केली आहे. मी आधी वाचत बसलो तर बहुतेक पाच सहा वाजतील आणि आचारसंहिता संपेल. मी एवढंच सांगतो साहेब, मी इथं कुणाला हरवण्यासाठी नाही, कुणाला जिरवण्यासाठी नाही. या तालुक्यामधल्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय आणि आंधळा विश्वास ठेवलाय की हा पोरगा करून दाखवणार आहे. आणि सत्तेच्या पलीकडे जाऊन शेजारी आमच्या इथून सात किलोमीटर पलीकडे जाऊन बारामती आहे, त्या बारामतीकरांच्या बारामतीकरांना सुद्धा बाजूला ठेवून आणि ज्ञात अज्ञातपणे फलटणचे आमचे तिन्ही भाऊ फलटणचे आमचे तिन्ही भाऊ माझ्या विरोधामध्ये काम करतायत. त्यांनी काम करण्यामध्ये मला दुःख नाही. मला दुःख एवढं आहे की फलटण तालुक्याचा विकासाचा आपण ही प्रत्येक ठिकाणी संकल्प करून प्रत्यक्षात फलटण शहराची नवीन बांधणी करतोय. येणाऱ्या शंभर वर्षाचं शहर कसं असावं आणि मी दाखवू शकतो, महाराष्ट्राला नाही देशाला दाखवू शकतो की आदर्श मॉडेल सिटी कशी असावी, प्लॅन सिटी कशी असावी, भविष्यातलं ज्या ग्रामीण भागामधली शहरात मुलं शिकायला येणार आहेत त्यांच्या आईबापांसाठी बांधणारी घरं कशी असावी हे मी दाखवू शकतो. काही लोक माझं अस्तित्व पुसण्यासाठी रोज प्रयत्न करतात. अरे बास, प्रेम कळलं मला, बोलून दे. शहराचा लोकांच्या माझं अस्तित्व पुसायचा प्रयत्न करतायत. माझं अस्तित्व पुसल्याने शहराचा विकास थांबणार आहे. जी कामं आज आपण मंजूर करून आणली ते पाणी थांबणार आहे. शेतकऱ्यांचा अडचणी येणार आहेत. बाणगंगा धरणाचा जो स्वप्न आपण बघितले, बाणगंगा प्रभावी करण्याचं ते स्वप्न थांबणार आहे. या शहरामध्ये model engineering college, medical college सारख्या संस्था या ठिकाणी आणण्याचं स्वप्न थांबणार आहे. मलाही माहिती आहे की कोण कुठं कायमस्वरूपी नाही, पण स्मशानभूमीमध्ये, या फलटणच्या स्मशानभूमीमध्ये मला नेताना स्मशानभूमीची राख कुठं उडू नये, चांगली स्मशानभूमी असावी. मरण्यापूर्वी आपण मृत्यूपूर्वीच्या जाण्यापूर्वी ज्या शहरामध्ये माझी कर्मभूमी आहे, ज्या शहरा माझी जन्मभूमी आहे, या जन्मभूमीचं दायित्व मला फेडण्याची संधी मला फलटण शहराने द्यावी. आपण कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुणासाठी प्रचार करतंय, कोण कुणाचा भीतीसाठी प्रचार करतंय, पण आपण सर सगळ्यांनी येऊन तालुक्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो की मी कुणाचा राग आणि लोभ काढणारा विषय मी कधी माझ्याकडून होणार नाही. शहरामध्ये कुणाच्यावर अन्याय करण्याची भूमिका माझ्यावर होणार नाही. पाच वर्षामध्ये असा कुठलाही प्रयत्न माझा राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी बऱ्याच लोकांनी प्रवेश केलेला आहे. आज अनेक लोक व्यासपीठावर बसले असतील. मी जर चुकीच्या पद्धतीने लोकांना वागणूक दिली असती तर ही जनता पाठीमागं नसती आणि येणारा निकाल पाठीमागं नसता. सर्वसामान्य लोकांच्या गोरगरिबांच्या मुलासाठी नाईकबोमवाडीची एम I D C उभी करायची, तिथं औद्योगिक जाळं करायचं आणि इंडस्ट्रियल पोटेन्शियल असणारं एक शहर, औद्योगिक शहर, ऐतिहासिक शहर, ऐतिहासिक वारसा असणारं शहर पुन्हा नव्याने उभं करायला मी निघालोय, पुनश्च हरिओम करायला निघालोय. आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा प्रकारचा चांगला तालुका, दळणवळणाच्या साधनाने संपन्न असणारा तालुका, रेल्वे, एअरपोर्ट, विमानतळ, हेलिपॅड्स, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट या सगळ्या गोष्टींनी युक्त असणारा माझा फलटण हा मतदारसंघ या देशाच्या पटलावर मी करायला निघालोय. मला या व्यासपीठावर सगळ्यांनी मला साथ दिली आहे. तुम्ही मला सगळ्यांना तुम्हाला विचारायचं की आपल्याला आपल्याला मला जिंकवण्यासाठी नव्हे तर फलटण तालुका भवितव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये टॉपमोस्ट तालुका करण्यासाठी मला तुम्ही साथ देणार आहे का?
फलटण तालुका सोडून ज्या मान खटाव असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, करमाळा माढा असेल, या सर्व दुष्काळी तालुक्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. आणि त्या विश्वासाचं प्रतीक म्हणून मी आज एकाही गावामध्ये मतदान मागायला आलोय. मी ज्यावेळेस मी ठरवलं होतं फॉर्म भरताना मी एकाही गावामध्ये मत मागायला येणार नाही, मी तुमच्याकडे मत मागायला आलो नाही, मी निर्धास्त राहू ना. मी एकाही शहरामध्ये आज माझी पहिली आणि शेवटची सभा आहे साहेब, मी कुठेही मत मागायला गेलो नाही. मला खात्री आहे माझ्या शहरातला, माझ्या तालुक्यातला, माझा ना माझा प्रत्येक भाऊ या तालुक्याकडे खासदारकी आणण्यासाठी लढणार आहे. तेवीस वर्ष माझ्या वडील वडील खासदार होऊन खंड पडून या तालुक्याचं झालेलं नुकसान त्यांनी पाहिलंय. विकासाची अडलेली रेल्वे पाहिली, विकासाचं अडलेलं निरा देवघरचं पाणी लोणंदच्या माथ्यापाशी आणून आणलं पाहिले. त्यांचा हा पोरगा चोवीस तास काम करताना त्यांनी पाहिलाय. मला विश्वास आहे म्हणून मी कुठल्याही गावामध्ये मत मागायला गेलो नाही. साहेब, मी आपल्याला या ठिकाणी मी आश्वस्त करतो, या तालुक्यातली जनता या माढा मतदारसंघाच्या संपूर्ण विकासासाठी आणि संपूर्ण दुष्काळी भागाच्या विकासासाठी एकमुखी, एका ताकदीने, एका शक्तीने गट तट सोडून आपल्याला उभा राहणार आहे, एवढाच शब्द मी या ठिकाणी देतो. आणि जे लोक माझ्या विरोधामध्ये प्रचार करतायत, ज्या लोकांना साहेबांना शब्द देऊन साहेबांचे फायदे घेऊन दोनशे दोनशे दीडशे दीडशे कोटी रुपये मंजूर करून जी लोक चुकीच्या पद्धतीने काम करतायत, चुकीचा प्रसार करतायत, मला मला गाडण्याचा, मला मला संपवण्याचा प्रयत्न करतायत, मी संपून या तालुक्याचा विकास संपणार आहे. मला त्यांनाही सांगायचंय, मला संपवून तुमचा फायदा नाही, तुमचा तोटा आहे. तुमच्याही भविष्यातल्या पिढीचं पिढीसाठीचं काम हा रणजितसिंह निंबाळकर उभा करायला निघाला आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाला जाऊ नये अशी माझी तुम्हालाही विनंती आहे. माझे मी दोन शब्द आवर्त घेतो आणि पाच मिनिटामध्ये काही राहिलेले प्रवेश या ठिकाणी घ्यायचे आहेत, तर प्रवेश घेण्याची विनंती मी सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला एवढंच सांगायचंय, वसना तालुका वस, वसना नावाची स्कीम आमची उत्तर कोरेगावमध्ये, त्याला पॉईंट बावन्न टीएमसी नव्याने फेररचनेमध्ये पाणी मंजूर झालेलं आहे. त्याच्या छोट्या मोठ्या दुरुस्तीसाठी साहेब वसनाचं वसनाचं टे नवीन टेंडर काढणं गरजेचं आहे. फलटण विधानसभा मतदारसंघाला लागून असणारा उत्तर कोरेगाव तालुका, तेथील तिथून राष्ट्रवादीचे नेते असणारे आमचे मंगेश धुमाळ असतील, बाळासाहेब सोळसकर हे सुद्धा व्यासपीठावर असतील, आलेत ते आणि प्रामाणिकपणे साहेब आपल्याला साथ देणार आहे. आपल्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या लोकांची सुद्धा ती वसना स्कीम चालू व्हावं, नव्या फेरनियोजनामध्ये त्यांना पाणी मिळालेले पोचवायचं काम फक्त आपण करावं एवढी मी विनंती आपल्याला करतो. आणि लाड साहेबांचं या ठिकाणी मी आभार मानतो की एक प्रतीक खासदार म्हणून या ठिकाणी ते गेले चार दिवस काम करतायत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर सन्माननीय खासदार निंबाळकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही प्रवेश सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये इथं होत आहे. सुरुवातीला गलाई बांधवाचे प्रमुख असणारे कलेढोण खटाव इथून शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश करतायत. सुरेश शेठ शिंदे आणि सयाजी पाटील यांना मी मंचावरती आमंत्रित करतेय. गलाई बांधवाचे प्रमुख असणारे कलेढोण खटाव इथून शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश करतायत सुरेश शेठ शिंदे आणि सयाजी पाटील. यानंतर आमंत्रित करतेय गोखळी गावचे माजी उपसरपंच अष्टविनायक उद्योग समूहाचे प्रमुख पैलवान नवनाथ गोपीनाथ गावडे पाटील यांचाही पक्षप्रवेश होतोय. भाजपा प्र-, भाजपा परिवारामध्ये जोरदार टाळ्यांनी आपण या सगळ्या मान्यवरांचं स्वागत करूया. यानंतर ग्रामपंचायत पिंपरी तालुका माळशिरस ग्रामपंचायत सदस्य गणेश गेंडसर, शिवाजी करपे, शशिकांतजी करपे आणि राजकुमारजी करचे या सगळ्यांचाच पक्षप्रवेश इथं होतोय. माळशिरस ग्रामपंचायत सदस्य गणेश गेंडसर, शिवाजी करचे, शशिकांत करचे सर, राजकुमार करचे सर यांचाही सन्मान इथं होतोय. याचबरोबर माचूरला जोडलेल्या भागाव गोडातून फलटणला या ठिकाणी ज्यांनी योगदान दिलेलं आहे असे श्री मदन वसंतराव माने देशमुख, श्री स्वप्नील संपतराव माने देशमुख, माळशिरस वेळापूर भागातून हे सगळे प्रवेश या ठिकाणी सदस्य करतायत. ओंकार दत्तात्रय आडत, ओंकार संजय खराडे, वैभव गोपाळ शिंदे, काळे अभिजित विष्णू, नितीन भाकरे, दिलीप जाधव आणि विजय बनसोडे या सगळ्यांचा पक्षप्रवेश इथं संपन्न होतोय. यानंतर लहुजी शक्ती सेना कैलास दादा खंदारे यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये इथं प्रवेश होतोय. मी त्यांचंही भाजपा परिवारामध्ये सन्मानपूर्वक स्वागत करते. याचबरोबर ग्रामपंचायत आरडगाव सरपंच रवींद्र बापूराव शिर्के यांचाही भारत भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये इथं प्रवेश होतोय. यानंतर आमंत्रित करते ग्रामपंचायत आरडगावचे सरपंच रवींद्र बाबूराव शिर्के यांचाही पक्षप्रवेश इथं संपन्न होतोय. त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य मठाची वाडी श्री प्रवीण भारत कदम यांच्यासह त्यांचे शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश इथं संपन्न होतोय. याचबरोबर या निमित्तानं फलटण तालुका होलार समाज संघटनेचे खासदार रणजितसिंहजी नाईक निंबाळकर यांना जाहीर पाठिंबा भाजपामध्ये प्रवेश करतायत विनायक लाला साहेब चव्हाण, माजी उपसरपंच सस्तेवाडी. दूध उत्पादकांचे पाच रुपये अनुदानाच्या माध्यमातून या प्रसंगी सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहेत सन्माननीय विलास नामदेव नलवडे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचंही स्वागत भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी करूया. याचबरोबर माळशिरस तालुका पिंपरी गावचे उपसरपंच आणि सदस्य आणि या ठिकाणी पक्षप्रवेश संपलेले आहेत. या ठिकाणी पक्षप्रवेश संपलेले आहेत. यानंतर मान्यवरांचं मनोगत आपण इथं ऐकणार आहोत. मी विनंती करतेय रासपचा ढाण्या वाघ या सभेला संबोधित करतायत सन्माननीय श्री जानकर साहेब. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं इथे स्वागत करूयात आणि मंचाच्या समोर उभे असलेल्यांना विनंती आहे थोडंसं बाजूला सरकावं.
लक्ष्मण सोनवलकर यांचा प्रवेश आहे. लक्ष्मण सोनवलकर.
रासपचे नेते सन्माननीय श्री जानकर साहेब यांना मी इथं आमंत्रित करते.